खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
हरोली येथे संतसंग शुभारंभ उद्घाटन सोहळा, प्रवचनासह गावातून भव्य दिव्य मिरवणूक. परमपूज्य जगद्गुरू माऊलींच्या व दादाश्रींच्या कृपा आशीर्वादाने शिरोळ तालुक्यातील हरोली या ठिकाणी नवीन संतसंग उद्घाटन सोहळा पार पडला. रविवारी 11 ऑगस्ट रोजी जनम संस्थांच्या मराठी प्रवचनकार विभागाच्या प्राचार्य सौ वृंदा जोशी व जिल्ह्याच्या जनम प्रवचनकार व पीठ प्रमुख सीमा पाटील यांच्या प्रवचनाने व भव्य दिव्य मिरवणुकीने थाटामाटात हा सोहळा संपन्न झाला.
कार्यक्रमासाठी जिल्हा अध्यक्ष कृष्णात माळी, माजी जिल्हा अध्यक्ष मधुकर बाबर, तालुका सेवा अध्यक्ष दिलीप चव्हाण, तालुका महिला अध्यक्ष सुनीता हेरवाडे, शिरोळ तालुक्यातील सर्व सन्माननीय पदाधिकारी, तासगाव, मिरज, सांगली जिल्ह्यातील पदाधिकारी व हरोली सेवा केंद्रातील सर्व पदाधिकारी व राजापूरमधील महिला भगिनी अतिशय मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सर्वांचे शिरोळ तालुका सेवा समितीच्या वतीनं अभिनंदन करत धन्यवाद दिले. महानकार्य न्यूजसाठी पूजा पाटील, हरोली. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.